चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. आपला उद्या म्हणजे जे की 1 जानेवारी 2024 नवीन वर्षामध्ये आपण सुरुवात करत आहोत. हे वर्ष येणाऱ्या सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर आपला उद्या 1 जानेवारीपासून आपला बीड दौरा चालू होत आहे. त्या बीड दौऱ्यामध्ये आपण दौंड, श्रीगोंदा, मिरजगाव, जामखेड, तसेच बीड, मामला, माजलगाव, घनसांगवी या रूटवरती जाणार आहोत. तसेच रिटर्न येताना आपण पाथर्डी, पैठण या मार्गे जे येणार आहोत. तर ह्या रूटवरती जे कोणाचे काही पॉईंट वगैरे असतील तर त्यांनी आपण संपर्क करा. जे की सध्या आपलं दुष्काळ सावट आहे, त्या निमित्ताने आपल्याला महाराष्ट्रातून भरपूर कॉल्स वगैरे चालू आहेत. सगळ्यांना वेळ देता येणं शक्य नाही, पण त्यातले त्यात जे काही लोकांचे पॉईंट पेंडिंग आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर या रूटवरती कोणाचे आणखी काय पॉईंट्स असतील तर त्यांनी कृपया कॉल करा. तर नंबर आहे
गरमच आहे बघ की खाऊन. गार केलंय मी.
9970553873.
बघ बरं, हात हात
आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तो नंबर आपण मेन्शन केलेला आहे. जर कोणाला
गरमच केलंय बघ की, खाऊन बघ की तू एक घास. एक घास खाऊन बघ बाळा.
जर पॉईंट पाहायचे असतील तर तुम्ही कृपया संपर्क साधा.
बरं वाटलं तर तुला, तर मी अजून गरम करणार. धर.
येणाऱ्या वर्षामध्ये भरपूर असा पाऊस पडावा, जे शेतकऱ्यांची भरभराट यावेळी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ओके ओके का? ओके का? ए, गरमच आहे बाळा.
त्या रूटमध्ये आपण विहिरीचा पॉईंट, बोरवेल पॉईंट्स जे शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आपण त्यांना काढून देणार आहोत.
मी जाऊ का आणू? मी जाते मला वाटतं मला म्हणलं तुम्हाला म्हणलं की बघून सारखं झोपतोय म्हणलं वर.
जास्त पाण्याची अपेक्षा करू नका. जे काही पॉईंट्स मिळतील कमी पाण्याचे असतील, ह्या पिरियडमध्ये आपल्याला पाणी लागणं महत्त्वाचं आहे.
खात नाही काय नाही.
जर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला पाणी लागलं, ह्यावर्षी काही महाराष्ट्रभर काही असं पाऊस वगैरे काही नाही जास्त पडलेला, तर ज्या भागात पाऊस आहे त्या भागातच पाण्याचं प्रमाण जास्त राहत आहे. जर ड्राय पट्टा, दुष्काळी भाग या पट्ट्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, 1-1.5 इंच, 2 इंचपर्यंत पाणी, काही भागामध्ये 3 इंचापर्यंत पाणी जात आहे. तर कृपया लोकांनी यावर्षी लक्षात घ्या की जे काही पाणी लागणार आहे ते येत्या सीझनमध्ये पाऊस झाल्यानंतर, पुढच्या वर्षी जो पाऊस होईल पावसाळ्यामध्ये किंवा त्यानंतर ते बोर खूप असे चांगले चालणार आहेत. त्यामुळे कृपया लक्षात राहू द्या की आत्ता पाणी कमी लागलं म्हणजे तो बेर कमी चालणार आहे पुढं, हे तुम्ही शंका मनात घेऊ नका. तर नक्कीच ते बोरवेल्स व्यवस्थित आणि चांगले चालतील.
ओरडू नको.
आता जे पाणी लागणार आहे ते खूपच जिवंत आणि चांगलं पाणी राहणार आहे. तर कृपया जर कोणी असतील या रूटवरती तर त्यांनी संपर्क साधा.
एवढंच बोलून मी थांबतो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तर धन्यवाद मित्रांनो. कृपया तुम्ही संपर्क साधा. ज्यांच्यापर्यंत आपल्याला शक्य होईल त्यापर्यंत आपण पोचायचा नक्कीच प्रयत्न करू. चला तर मग धन्यवाद, नमस्कार, बाय बाय.
हा. ए पिल्लू कसं खेळते.